नमस्कार मित्रांनो, मुरांबा मालिकेच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत की रमाला अभिषेकने आतमध्ये कोंडलेलं असतं आणि रमा आतून आवाज देत असते की दार उघडा, बाहेरनं कडी का लावली आहे. तिला वाटतं की अक्षयनीच तिला आतमध्ये लॉक केलं आहे. मग ती म्हणत असते की हे बघा, असं काही करू नका. इकडे अक्षय सर्वांसोबत एन्जॉय करत असतो आणि मग त्याच्या लक्षात येतं की रमा इथे नाही आहे. मग तो सगळ्यांना विचारतो पण कुणीच काही बोलत नसतं, सर्वजण डान्स करत असता. मग त्यानंतर अक्षय विचार करतो की ही आधीच आतमध्ये जाऊन बसली वाटतं. मग अक्षय पण तिला शोधत शोधत तेथून जातो. अभिषेक रेवाला घेऊन येतो आणि म्हणतो, तू काय करतीये, जा अक्षयला कलर लाव. मग रेवा पण अक्षयला कलर लावण्यासाठी जात असते. ती त्याच्यासाठी थंडाई घेऊन येते. तोपर्यंत अक्षय तेथे नसतो. मग ती अक्षयला शोधतच असते पण अक्षय तिला कुठे सापडत नसतो. मग ती म्हणत असते की अक्षय कुठे आहेस तू, मला तुला पहिला कलर लावायचा आहे. तेवढ्यात तिथे अथर्व येतो आणि तो तिला मागून कलर लावतो. तिला असं वाटतं की अक्षयच आहे. मग लगेच ती म्हणते, अक्षय मला माहीत होतं आपल्यामध्ये कितीही रुसवे फुगवे असले, मिसअंडरस्टँडिंग असल्या तरी तू मला कलर लावणारच. आणि ती खूप खुश होते. त्यानंतर ती पलटून बघते तर तेथे अक्षय नसून अथर्व असतो आणि ती लगेच तिच्या हातातला ग्लास खाली पडतो आणि ती म्हणते की अथर्व पुन्हा माझ्या आयुष्यात. त्यानंतर अथर्व तिला कलर लावतो आणि तिला म्हणतो की मी तुझ्यापासून लांब कधी गेलोच नव्हतो आणि मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. माझ्या हरवलेल्या प्रेमाचा लाल रंग, I hope तू माझ्यावर अजूनही खूप प्रेम करते. रेवा खूप आश्चर्याने त्याच्याकडे बघत असते आणि इकडे अक्षय रमाला शोधत शोधत आतमध्ये जातो. रमा खोलीतनं आवाज देत असते, माहिती आहे हे सर्व तुम्हीच केलंय, उघडा दरवाजा. मग अक्षय जातो आणि मग दरवाजा उघडतो. मग तिला म्हणतो की तू आतमध्ये का लॉक झाली होती? मग लगेच ती म्हणते की तुम्हीच मला लॉक केलं होतं, मला आतमध्ये का लॉक केलं होतं? मग अक्षय म्हणतो, अगं मला नाही माहीत, मीच तर तुला बाहेर शोधत होतो, तुला शोधत शोधत आतमध्ये आलो, तुझा आवाज ऐकला आणि मग दरवाजा खोलला. मग रमा म्हणते, मला माहिती आहे हे सर्व तुम्हीच केलं आहे, खोटं नका बोलू. मग अक्षय तिला म्हणतो, मी कडी लावली तर बाहेरून कशाला लावेल, मी आतनं नाही लावणार का? मग रमाला काहीच समजत नाही. मग अक्षय तिला म्हणतो, चल आतमध्ये. मग तो तिला घेऊन आतमध्ये जातो आणि दाराची कडी आतून लावतो. मग लगेच रमा त्याला म्हणते की तुमचा आगाऊपणा वाढलाय हा. मग लगेच अक्षय म्हणतो, माझा आगाऊपणा राहू दे, हा आगाऊपणा कोणी केला ते सांग, तू ह्या दाराची कडी बाहेरून कशी काय लागली? मग रमा त्याला सांगते आठवत आठवत की अभिषेक दादा म्हटले की किचनमध्ये मांजर आली म्हणून मी दुधाचं पातेलं उघडं होतं, मग मी ते झाकण्यासाठी आले आणि असं काहीतरी झालं. मग ती सगळं विसरून जाते. मग लगेच अक्षयच्या लक्षात येतं की हे सगळं अभिषेकनी केलंय. अक्षय रमाला म्हणतो, बरं जाऊ दे, आगाऊपणा झालाच आहे तर मी माझा आगाऊपणा करून टाकतो आणि माझी पैंज पूर्ण करतो. मग लगेच रमा म्हणते, पैंज काय ही नव्हती, तुम्ही मला सर्वांसमोर कलर लावणार होते. मग लगेच अक्षय म्हणतो, मी सगळ्यांसमोर कलर लावायला तयार आहे गं, पण तेच आपल्याला लांब ठेवताय, पण त्यांना काय माहिती त्याच्यामुळे आपण अजून जवळ आलोय. मग लगेच रमा म्हणते, ते सर्व जाऊ द्या, आपण बाहेर जाऊ, नाहीतर सर्वजण आपल्याला चिडवतील. मग अक्षय म्हणतो, काय चिडवतील, आपण दोघं नवरा बायको आहोत. मग रमा म्हणते, हा रंग लावलाय ना आता तुम्ही, आता कुठली पैज बाकी आहे? मग लगेच अक्षय म्हणतो, तुला माहीत नाही का कुठली ते? आणि मग अक्षय खूप रोमॅन्टिक होत असतो. तो रमाला जवळ घेतो आणि कलर स्वतःच्या गालाला लावून गालाला लावत असतो आणि मग खूपच रोमॅन्टिक होत असतो. त्या दोघांचा तेथे रोमॅन्स चालू असतो. इकडे अथर्व रेवाला म्हणत असतो, ओळखलं ना तुझ्या नवऱ्याला? मग रेवा म्हणत असते की अथर्व माझ्यापासून लांब राहा, नाहीतर मी ओरडेल. मग अथर्व म्हणतो, ओरड ना, सांगेल तू माझ्यासोबत काय केलंय ते. मग लगेच रेवा म्हणते, तू मला चीट केलंय, तू मला त्या झोपडपट्टीत घेऊन गेलास. मग अथर्व म्हणतो की तुला ऐशोआराम हवा होता म्हणूनच तू मला सोडून ह्या अक्षयकडे निघून आलीस. तुला माझा एकदासुद्धा विचार आला नाही. झोपडपट्टीत काय तुझ्या अंगाला भोकं पडत होती. मग लगेच रेवा चिडते आणि म्हणते, हो. अथर्व म्हणतो, आता माझ्याकडंसुद्धा ते सर्व आहे, आता मी तुझ्याबरोबर गेम खेळणार. कर्मा is back. तू जशी माझ्याबरोबर वागली तशीच मी आता तुझ्याबरोबर वागणार. अक्षय आणि रमाचा रोमॅन्स चालूच असतो. त्यानंतर अथर्व हातामध्ये कलर घेतो आणि तिला म्हणतो, तू कितीही माझ्यापासून लांब जाण्याचा प्रयत्न कर, पण मी नेहमी तुझ्या मागे तुझ्या सावलीसारखा असणार आहे. असं म्हणून तिच्यापुढे कलर उधळतो आणि तिथून गायब होतो. रेवाला तो नंतर दिसत नाही. रेवा सगळीकडे बघते, ती खूप घाबरते आणि मग इकडे सर्वजण डान्स करत असतात, त्यांच्याकडे येते ती, तिथे पण त्याला चेक करते, पण तो तिथे कुठेच तिला दिसत नसतो. इकडे सर्वजण डान्स करत असतात. मला खूप टेन्शन आलेलं असतं आणि ती खूप घाबरलेली असते, त्यामुळे ती चक्कर येऊन पडते. मग सर्वजण रेवाला बघण्यासाठी बळतात की हिला काय झालं आहे. मयुरी आणि अभिषेक तिच्या जवळ जातात आणि तिला उठवतात, रेवा तुला काय झालंय? मग तेवढ्यात अक्षय आणि रमा पण विचार करतात की बाहेर कसला आरडाओरडा चालू आहे. अक्षय रमाला म्हणत असतो, हे असंच होतं, आपण दोघेजण जवळ आले की लगेच कुठेतरी माशी शिंकती. मग रमा म्हणते, चला पाहू आपण. मग ते दोघे पण बाहेर जातात. इकडे आई आजी म्हणत असती, हिच्या डोक्यावर काय परिणाम झालाय की काय, हिला काय होतंय असं? म्हणते, हिला डॉक्टरकडे घेऊन जाऊ. लगेच अक्षय म्हणतो, हिला डॉक्टरकडे नका नेऊ, एखाद्या थिएटरमध्ये न्या, ती नाटकं करते. तिची कंडिशन पाहून सर्वांना वाटत असते की ती नाटकं करते आणि ती सगळे तिला इग्नोर करत असतात. इकडे अभिषेक आणि मयुरी तिला विचारत असतात, मग तुला काय झालंय? पण रेवा खूप घाबरलेली असते, ती काहीच बोलत नसते. त्यानंतर मयुरी आणि अभिषेक आणि शशिकांत तिला आतमध्ये घेऊन जातात. त्यानंतर आई आजी म्हणतात की हिला फक्त नाटकं करायला जमतात, इतक्या दिवसानंतर आपण सगळे इतके खुश होतो.
एन्जॉय करत होतो. तर हिने लगेच दुधात मिठाचा खडा टाकलाच. लगेच रमाकांत काका म्हणतात, पण तुलाच तर तिचा इतका पुळका होता ना. अक्षय म्हणतो, जाऊ दे जाऊ दे, तिचा विचार नका करू, आपण आपला एन्जॉय करू. आणि तो सर्वांना डान्स करायला सांगतो. मग सर्वजण डान्स करत असतात. रमा विचार करत असते, रेवा घाबरली आहे का, ती इतकी का घाबरली आहे आणि ती आत्ता नाटक करत नाही आहे, ती खरंच खूप घाबरलेली आहे. इकडे हे सर्वजण रेवाला घेऊन रूममध्ये जातात. रेवा खूप घाबरलेली असते, ती खूप थरथर कापत असते. मग अभिषेक तिला विचारतो, काय झालं रेवा, की का घाबरली आहेस? मग लगेच शशिकांत म्हणतो की तुला अक्षयने काही केलंय का, की त्या दोन वेळावाल्या बदकाने काही केलंय? मग लगेच अभिषेक म्हणतो, नाही नाही, रमा काही करूच शकत नाही, रमाला तर मी आतमध्ये कोंडून आलो होतो. शशिकांत म्हणतो की तू खरंच भूतबीत बघितलं की काय? त्यावर रमा चिडते आणि म्हणते की तुम्ही शांत राहा, मला काहीही झालेलं नाही, मी आता कुणाला काहीच सांगणार नाही, तुम्ही मला एकटं सोडा आणि इथून निघून जा. मग अभिषेक म्हणतो, ठीक आहे, तू शांत हो आणि तुला काही सांगावं वाटलं तर आम्हाला सांग. मग ते दोघे तिथून निघून जातात. रेवा खूप चिडचिड करत असते आणि स्वतःशीच म्हणत असते की मी काय सांगू आता, ज्या गोष्टी मला माझ्या आयुष्यातच नको होते, ज्या गोष्टींपासून मी लांब पळत होते, तीच गोष्ट आता माझ्यासमोर येऊन उभी राहिली आहे. हा अचानक कोठून आलाय विचार रेवा करत असते. मित्रांनो, उद्याच्या भागात आपण बघणार आहोत की सर्वजण कलर खेळून बसलेले असतात आणि जान्हवी अक्षयला म्हणत असते की अक्षय, तू आता रमाला आमच्या सर्वांसमोर किस करायचा आहे, पण रमाला तू कुठेही टच करायचं नाही. दुसऱ्या दिवशी आई आजी रेवाला म्हणत असते की तुझं हे ऑफिसला सारखं सारखं दांड्या मारणं मला अजिबात खपत नाही आहे. तुला सांग इथे राहायचं आहे की नाही, नाहीतर मी तुला तुझ्या आईकडे सोडून येते. तशीही तू मला आता जडच झाली आहे. हे ऐकून रेवाला मोठा शॉक बसतो. मित्रांनो, असेच मालिकेतील नवीन नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमचा चॅनल Marathi Sairamला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.